तिकडे आणलं मग असं गाय बांधलंच नाही तर त्यांनी गाय तशाच सोडून दिला ती तिथं पिवळं वावर आहे ना तिथं गाय खायला मग मी बघितलं मम्मीला म्हणलं मम्मी बाग आपल्या गाय दुसऱ्याच्या आरात गेले तर मग तो आम्ही आलो तर मग तिथं असं उभारलेलं होतं मग मम्मी मम्मीनं बघितलं मी गाय तिकड बघायला गेले मग मम्मीनं बघितलं मम्मी म्हणजे चिरकायच कळणं असा गळफास घेतलेला होता चिरकायचंच कळणं मग मम्मीनं भाऊजी म्हणून हक मातली मग अंकलच्या आधी मी तिकडून आले परत काय झालं की म्हणून मग अंकल आलं मग मम्मीला एकट्याला उचलूनच गेलं म्हणजे असं वर मुं करायला hmm. ना गेलं मग अंकलनी ते उचललं आणि आजोबांनी आडकी त्यानं ते दुवं कापलं होते होते पण असं वाटतच नव्हतं वाटतच नव्हतं असं गेल्या भेटत कसं पण येऊन भेटत मला असं म्हणजे लिलाड करत माझ्या भाऊ माझ्या लाड होता काय म्हणायचं तुला काय नको दिसत पॉलिसून दाखव म्हणायचे मला पतुजी गेले तर काय तक कर्ज होत पंधरा पंधरा मिनिटाला फोन असायचा सारखं अर्धा तास आम्हाला अर्धा दीड तास बसून दाखवल्याला त्यांनी किती फोड येतात असं म्हणजे नव्हता सकाळी उठलं उठल फोनच एकदा फोन फोडला डबल घेतला असं रडायचं पण म्हणजे असं की सुट्टी दिवशी ती रडायचं गळा धरून धरून मम्मीच्या बीन माझ्या बी रडायचं मग त्यांना सांगा म्हणायचं कोणाचं फोड येत आहे काय होत आहे तर सांगत नव्हतं गप्प बसायचं असं म्हणजे सहन करायची ही होते त्याच्याकडं मग त्यांनी सहन केलं केलं असं केलं आता काय वाटत वाईट वाटतंय म्हणजे अशी कोणाची गाडी वाजली की पप्पाची गाडी आली म्हणून वाटतंय पप्पा स्वप्न पूर्ण करून हो। काय कर मागणी आहे जसं माझा पप्पा गेलो तसं कोणाची जाऊन हीच आहे हो। सगळं ऊस पण पाणी आहे पेरू थाळी लिंबून सगळीकडे पाणीच पाणी आहे आणि पेरूला पाणी लागून ला आळा लागलं ला ला ला।